नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आज पुन्हा एकदा नवीन जीआर आलेला आहे. या लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत एकूणच पात्र लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी लावण्याबाबत व अंमलबजावणीबाबत एक महत्त्वाचा असा जीआर आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जीआर या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी जीआर आहे. जीआर काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस. बघा, प्रस्तावना थोडक्यात या ठिकाणी आपण पाहूया. जीआर खूप मोठा आहे, महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. बघा, राज्यातील महिलांच्या या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका ही मजबूत करण्यासाठी एकूणच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी केलेली आहे व करण्यात देखील आलेला आहे. सदर योजनेच्या या प्रभावी अंमलबजावणी करताना वेळोवेळी येणाऱ्या प्रशासकीय तसेच तांत्रिक अडीअडचणीचे तात्काळ निराकरण करण्यासाठी शासन स्तरावरती माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागांच्या सचिवांचा समावेश असलेली या ठिकाणी एम्पॉवर्ड कमी एम्पॉवर्ड कमिटी शासन निर्णय दिनांक आठ सात दोन हजार चोवीस अन्वये गठीत देखील करण्यात आलेला आहे आणि संदर्भ क्रमांक सहा येथील शासन निर्णयान्वये सदर योजनेच्या या अंमलबजावणीसाठी व प्रभावीपणे सुलभतेने होण्यासाठी आणि व्याप्ती वाढवण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या योजनेच्या अंमलबजावणीत अंशतः सुधारणा करण्यास मान्यता देखील देण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने सुधारणा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे, महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालीलप्रमाणे मान्यता देखील या ठिकाणी देण्यात येत आहे. पहिलं आहे, मान्यता कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. बघा, ही योजना अधिक प्रभावीपणे व अंमलबजावणी करण्यासाठी सदर योजनेअंतर्गत गठीत करण्यात आलेल्या तालुका किंवा वार्डस्तरीय अशासकीय सदस्यांची जी समिती आहे ती समितीऐवजी विधानसभा क्षेत्रनिहाय समिती जिल्हाधिकारी यांनी गठीत करावी. बघा, कशा पद्धतीने बदल झालेला आहे.
सदर समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक ही जिल्हाधिकारी यांनी आवश्यकतेनुसार करावी. तसेच सदर समितीमध्ये तीन अशासकीय सदस्य असतील. बघा कशा पद्धतीने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या समितीमध्ये तीन अशासकीय सदस्य असतील आणि त्यापैकी एक जो सदस्य आहे तो अध्यक्ष राहील आणि सदर समितीच्या अध्यक्षांची व इतर दोन अशासकीय सदस्यांची या ठिकाणी निवड सदर जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. आणि सदर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीस त्यांच्या क्षेत्रातील जी लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याचे अधिकार असतील. बघा आपल्या पात्र लाभार्थ्यांचे अंतिम अधि अंतिम करण्याचे म्हणजे यादी जी आहे ती अंतिम करण्याचा अधिकार कोणाकडे असणार आहे बघा. सदर विधानसभा क्षेत्रन्याय समितीस त्यांच्या क्षेत्रातीलच लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी अंतिम करण्याचे अधिकार असणार आहेत. दुसरं आहे तालुका किंवा वार्ड स्तरावरील समितीतील अशासकीय सदस्य वगळून उर्वरित शासकीय सदस्यांची समिती ही प्रशासकीय कामकाजासाठी कार्यरत राहील. तसेच जिल्हाधिकारी यांना सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार शासकीय सदस्यामध्ये बदल करता येईल. बघा जिल्हाधिकाऱ्यांना या समितीमध्ये आवश्यकतेनुसार त्यांच्या शासकीय सदस्यामध्ये बदल देखील करता येणार आहे. या समितीने जिल्ह्यात प्राप्त झालेल्या अर्जांची जी तपासणी आहे ती करावी व संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या हे जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर कराव्यात. त्रुटी पूर्तता अभावी अपात्र ठरलेल्या अर्जदार महिलांची यादी ही संबंधितांना त्रुटी पूर्ततेसाठी पाठवण्यात यावी. बघा कशा पद्धतीने या लाभार्थ्यांचं पुढील कॅल्क्युलेशन होणार आहे. तिसरं आहे जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील अर्थातच तालुका किंवा वार्ड स्तरावरील प्राप्त झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या पात्रता पात्रता याद्यांचे विधानसभा क्षेत्रनिहाय वर्गीकरण करून संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या हे अंतिम निर्णयासाठी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे मान्यतेसाठी सादर करण्यात याव्यात. चौथा आहे महत्त्वाचा मुद्दा बघा कशा पद्धतीने पात्र महिला लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी लावणार आहेत. जिल्हाधिकारी यांच्याकडून विधानसभा क्षेत्रनिहाय प्राप्त झालेल्या संभाव्य पात्र महिला लाभार्थ्यांची यादी ही विधानसभा क्षेत्रनिहाय समितीने अंतिम करावी. तदनंतर सदर अंतिम करण्यात आलेली जी यादी आहे ती जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात यावी आणि जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या यंत्रणेद्वारे अंतिम पात्र महिला लाभार्थ्यांची नोंद प्रणालीवर करावी. तदनंतर जिल्ह्यातील पात्र महिला लाभार्थ्यांची यादी यादी ही आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना सादर करावी. आणि पाचवं महत्त्वाचं आहे अपात्र झालेल्या लाभार्थ्यांनी त्रुटी पूर्तता केल्यानंतर त्यांचा पात्रतेबाबत निर्णय वरील कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. सहावं आहे संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक बारा सात दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक सहा मधील एन यू एल एम म्हणजे एन यू एल एम यांचे समूह संघटक सी आर पी यांच्याऐवजी समूह संघटक C R P, N U L M, M S R L M व M A V I M असे वाचावे. सातवा आहे मुद्दा, संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक बारा दिनांक बारा सात दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक नऊ मध्ये ग्रामस्तरीय समितीमार्फत नंतर येणारा जो अंतिम शब्द आहे तो देखील या ठिकाणी वगळण्यात येत आहे. आठवा आहे संदर्भ क्रमांक सहा येथील बघा काय काय या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे आजच्या या जी आरमध्ये. दिनांक बारा सात दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक बारा मध्ये या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एन यू एल एम यांचे समूह संघटक सी आर पी यांच्या ऐवजी समूह संघटक C R P, N U L M, M S R L M व M A M A V I M असे वाचावे. नऊ आहे महत्त्वाचं पॉइंट बघा, शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी किंवा तपासणी करणे, तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या ज्या तालुका, वार्ड किंवा जिल्हा स्तरावरील अतिरिक्त मनुष्यबळांचा जो खर्च आहे तसेच इतर प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना म्हणजे सर्वसाधारण अंतर्गत मिळणाऱ्या एकूण नियतव्ययाच्या किमान तीन टक्के प्रमाणे प्राप्त होणाऱ्या एकूण निधीमधून एक टक्केपर्यंतचा जो निधी आहे तो विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यात हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर मान्यता ही केवळ सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षासाठीच राहील. बघा, सदर शासन निर्णय हे दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. तिसरा मुद्दा आहे, सदर शासन जो निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या नेहमीप्रमाणे W W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेला, त्याचा संकेतांक तुम्ही पाहू शकता. आणि जा आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून करण्यात आलेला आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, सचिव महाराष्ट्र शासन डॉक्टर अनुप कुमार यादव, तुम्ही प्रति देखील या ठिकाणी पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जो शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.